राज्यातल्या तापमानाचा पारा सध्या घसरलाय. बहुतांश जिल्ह्यांमध्ये तापमानाचा पारा हा 10 अंशांपर्यंत पोहोचलाय. अहिल्यानगरचा पारा 8.3 अंशांवर आलाय. पुण्याचा पारा 9 अंशांवर गेलाय आणि mumbai चा पारा 16 अंशांवर आलाय. त्यामुळे mumbai मध्ये सुद्धा सध्या थंडी जाणवतीये, गारठा जाणवतोय. अनेक जिल्ह्यांमध्ये असंच वातावरण सध्या आहे आणि बहुतांश जिल्ह्यांमध्ये जवळपास तापमान 10 अंशांपर्यंत खाली आलेलं दिसतंय. पुण्यामध्ये सुद्धा कडाक्याची थंडी आहे, तर अहिल्यानगरचा पारा 8.3 अंशांवर आला. एकदा आपण पाहूया ग्राफिक्सद्वारे काय नेमकं जिल्ह्या जिल्ह्यातलं तापमान आहे. धुळ्यातला पारा 6 अंश सेल्सिअस आहे. अहिल्यानगरमध्ये 8 अंश सेल्सिअस तापमान आहे. पुण्यामध्ये सुद्धा 9.9 अंश सेल्सिअस आहे. महाबळेश्वरमध्ये 10 अंश सेल्सिअस आहे. नाशिकमध्ये सुद्धा 10 अंश सेल्सिअस आहे. mumbai तला पारा आहे 16 अंश सेल्सिअस.
Zee 24 taas.